आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चिमठाणे येथे कैलासवासी निलकंठ पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने एक हजार शंभर रुद्राक्ष वाटपाचा कार्यक्रम नीलकंठेश्वर महादेव मंदिर चिमठाणेत संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील नीलकंठेश्वर महादेव मंदिरात कैलासवासी नीलकंठ धर्मा पाटील यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी चिमठाणे येथील माजी सैनिक सोनू फौजी यांसह मान्यवरांनी कैलासवासी नीलकंठ पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते समस्त चिमठाणे ग्रामस्थांना अकराशे रुद्राक्षाचे वाटप करण्यात आले. सिओर येथे महादेव भक्तांना जाणे शक्य होत नाही म्हणून कैलासवासी नीलकंठ पाटील यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून सदरचा उपक्रम राबवण्यात आला असल्याचं राजेंद्र पाटील यांनी सांगितलंय. चिमठाणे येथील सूर्यवंशी परिवारातील श्रीमती हिराबाई पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील, हभप गोपाल महाराज यांच्या संकल्पनेतून कैलासवासी नीलकंठ धर्मा पाटील व पत्रकार कैलासवासी धनंजय सूर्यवंशी, कैलासवासी पुष्पाताई पाटील यांच्या स्मरणार्थ अकराशे रुद्राक्ष वाटप चिमठाणे ग्रामस्थांनी केले. तसेच स्वतःची जागा देखील महादेव मंदिर शिवालयासाठी दान दिल्याचं राजेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितलंय. सदर कार्यक्रमासाठी माजी सैनिक सोनू फौजी, कोमल फौजू कोमल फौजी, भटू फौजी, सुनील फौजी, हिराबाई पाटील, राजेंद्र पाटील सह ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
श्री नीलकंठ धर्मा पाटील यांच्या पुण्य निमित्त पुण्यतिथीनिमित्त रुद्राक्ष वाटप एक हजार अकराशे रुद्राक्ष वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचा उद्देश माझा एक होता, लोक शिवर जात होते, शिवरून रुद्राक्ष आणत होते, पण माझं एक स्वप्न होतं वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण रुद्राक्ष वाटप हा कार्यक्रम करणार होतो. तो सक्सेस झाला. आईने किंवा मोठ्या भावाने आणि मीने हा उपक्रम कैलासवासी निलकंठ धर्मा पाटील, कैलासवासी आमची बहीण होती पुष्पाताई, यांच्या निमित्ताने पत्रकार धनंजय सूर्यवंशी हा तालुक्यात फेमस होता. त्याच्या याच्या पुण्यतिथीनं त्याने वावर आपलं मंदिराला जागा आईने दिली, वडिलांची जागा होती ते आम्ही मंदिरासाठी अर्पण केलं. दुसरं आमचा उद्देश आहे की लोक दूर दूर जातात धार्मिक क्षेत्रांमध्ये, पाणी टाकण्या ठिकाणी अनेक काम काम कामांसाठी आम्ही स्वतः होऊन आमची स्वतःची जागा दिली आणि तिथं आम्ही छोटंसं शिवालय उभं केलं. कोणाकडून न देणगी घेता ना पैसे घेता आम्ही स्वतःहून खर्च केलेला. आईने आम्ही आमच्या कुटुंब सूर्यवंशी परिवाराने हा पूर्ण कार्यक्रम राबवतो आहे. जसा आमचा कार्यक्रम होतो आहे सूर्यवंशी परिवार कायमस्वरूपी चिमठाणा गावामध्ये ऋणी राहणार आहे आणि असाच कार्यक्रम कायमस्वरूपी आम्ही राबवणार आहे. रुद्राक्ष वाटपला आम्ही एक रुपया कोणाकडून घेणार नाही आणि घेऊ शकणार नाही. रुद्राक्ष वाटप आमचा फक्त फ्रीमध्येच ठेवणार आहे आणि फ्रीमध्येच राहणार आहे. श्री
मंदिर चिमठाणे या ठिकाणी कैलासवासी नीलकंठ धर्मा पाटील यांच्या या त्यांनी पुण्यतिथी निमित्ताने राजू पाटील यांनी हा रुद्राक्ष वाटप कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं तर त्यांच्या वडिलांचं जे स्वप्न आहे ते आज खरोखर साक्षात होत आहे. त्या निमित्ताने मी आजी माजी सैनिकांना, त्यांच्या परिवाराला व निळकंठेश्वर महादेव यांना चांगली प्रेरणा देवो हीच अपेक्षा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.